लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
अपघातामुळे वा जन्मताच अपंगत्व असलेल्या नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. कोणतेही काम करण्यासाठी दुसऱ्यावर अवलंबून राहावे लागते. याचाच विचार करत अग्रवाल सभा नाशिक, rotary club of Nashik north तसेच ओसवाल वेलफेअर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने 75 लाख रुपयांहून अधिक खर्च करत 30 दिव्यांगांना मेकॅनिकल हात तर पहिल्या टप्प्यात 80 दिव्यांगांना मोफत कृत्रिम पाय बसवण्यात येणार आहे. कृत्रिम अवयव प्रत्यारोपण शिबिराच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांना मदतीचा हात देण्याचा प्रयत्न आहे. या उपक्रमातून लाखो रुपयांचे कृत्रिम अवयव दिव्यांगांना मोफत दिले जाणार आहे. हे शिबिर नियमित राबवले जाणार आहे. दिव्यांग बांधवांनी या सेवेचा लाभ घ्यावा व त्यासाठी नोंदणी करावी असे आवाहन पंकज परशुराम पुरिया, समन्वयक, कृत्रिम अवयव प्रत्यारोपण शिबिर यांनी केलं आहे. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.